मग सर, काय सांगाल, बैठकीचं आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलेलं होतं, कशा पद्धतीची तयारी तुमची सुरू आहे आणि पुढील काय रूपरेषा असणार आहे?
संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सत्तावीस ऑगस्टला चलो मुंबईची जी त्यांनी घोषणा केलेली आहे त्यामध्ये सहा कोटी मराठी मुंबईला जाणार आहे. आंतरवाली सराटी येथून निघाल्यानंतर शहागड फाटा, पैठण, शेवगाव, पा आय पांढरी पूल, अहिल्यानगर मार्गे आपण जो आळे फाट्यामार्गे मुंबईला जाणार आहे. आता या रस्त्याने लागणाऱ्या गावांचा आपण तुम्ही साक्षीदार आहात, आपण त्याचा मार्गक्रमण करत चाललेलो आहे आणि आपण आता सध्या टाकळी या खादगाव टाकळी या गावी आपण आलेलो आहे. आपण बघू शकतो प्रत्येक गावागावात अशा मनोजदादांनी सांगितल्याप्रमाणे चावडी बैठका चालू आहे. या ठिकाणी जे आमचे मित्र आहेत गोरख भाऊ दळवी यांचंही समाजा समाजाचं त्यांना मनोजदादांचे सगळे आदेश ते मानतात. मनोजदादासारखे ते आमरण उपोषणाला वेळोवेळी बसलेले आहेत. तर गोरखभाऊंशी चर्चा झाली. गोरखभाऊ आत्ताच दोन चार गावामध्ये त्यांनी चावडी बैठक करून आम्ही आता या मध्ये तीन हायवे सोडून तीन चार किलोमीटर त्यांना भेटण्यासाठी आलो, कारण प्रत्येक व्यक्ती आपापलं कर्तव्य पार पाडत आहे आणि त्यांना भेटण्याचं काम आपल्याला करायचं होतं. आपण बघू शकतो आपण या मंदिरात आता बसलेलो आहे. तर आपण गोरखभाऊ कसं नियोजन आहे ना?
नगरचं नियोजन जे पाटलांनी आदेश दिले का गाव बैठक चावडी बैठक झालीच पाहिजे आणि प्रत्येक गावातून एक पण गाडी घरी न राहता ती गाडी त्या दिवशी सत्तावीस तारखेला ताफ्यात पाहिजे. शिवनेरीपर्यंत पूर्ण ताकदीने आपण यायचे आणि त्यानंतर मला मुंबईला वाटं लावायचे, मुंबईमध्ये माझ्याबरोबर यायचे आणि मग जरी तुम्ही शेतकरी सगळे मागं आले ज्यांना काम आहेत तर त्याच पद्धतीचं नियोजन चालू आहे. आज बी खातगावमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीत सर्वच मराठा बांधवांनी शब्द दिलाय का आमची एक पण गाडी सत्तावीस तारखेला ते एकोणतीस तारखेपर्यंत गावात एक पण दिसणार नाही असा त्यांनी आज आपल्याला शब्द दिलाय. आणि नियोजन करत असताना आपण ज्यावेळेस मार्गक्रमण करतो, शेवगाव असेल, पांढरी पूल असेल, पहिलं स्वागत पाटलांचं शेंडी चौकात होणार आहे. शेंडी चौकातून जिजाऊ चौक मार्गे सन फार्मा चौक, सन फार्मा चौकातून निंबळक बायपास आणि निंबळक बायपासवरून नेप्ती बायपास चौकात आपण येणार. नेप्ती बायपास चौकात शेवटची सगळ्यात मोठी स्वागत पाटलांचं राहील आणि त्यानंतर आपण ह्या कल्याण रोडनी प्रत्येक गावाला भेटी देत देत चलता चलता जेवढे मराठा बांधव आपल्यात येत आहेत त्यांना आपल्याबरोबर घेत आपण शिवनेरीपर्यंत जाणार आहोत. आणि पाटलांनी जे सांगितलंय का आज मराठा तर बरोबरच आहे पण इतर जातीही सुद्धा सर्व आपले अठरा पगड जातीचे बांधव सगळे सहकार्य करत आहेत.
सगळ्यांच्या लक्षात आलं आहे का खरोखर हा गरजवंतांचा लढा आहे आणि ह्या गरजवंतांच्या लढ्यात प्रत्येकाने साथ द्यायला पाहिजे का आपले जे गावात अठरा पगड जातीचे बलुतेदार आपण एकत्र फिरतो, रोजचे एकमेकाचे संबंध असतात आणि त्या संबंधात आपण एकमेकाला मदत करत असतो. त्याच पद्धतीने जे गरजवंत मराठा बांधव आहेत त्यांना अठरा पगड जातीतील सर्वच बांधव हे मदतीसाठी धावणार आहेत आमच्या अहिल्यानगरमध्ये. एवढंच मी या निमित्ताने सांगतो, थांबतो.
जे तुम्ही आता अ, ही जी तयारी तुम्ही करत आहात, बैठका ज्या तुमच्या सुरू आहेत तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, किती दिवसांपासून तुम्ही ही तयारी करताय?
जय जय. ही तयारी जवळपास गुरुपौर्णिमे निमेच्या दिवशी दादांचं आशीर्वाद घेऊन दादांनी त्या दिवशी सांगितलं होतं का तुम्ही तुमचे कामं चालू करा. त्या दिवसापासून ही रोजच दहा अकरा बारा एक वाजेपर्यंत चावडी बैठका प्रत्येक गावात खेड्यात जाऊन आपण जनजागृती करायचं काम दादांच्या आदेशाप्रमाणे आतापर्यंत करत आहोत.
आतापर्यंत साधारणतः किती गावांमध्ये तुमच्या भेटी झालेल्या आहेत आणि किती संख्या आहे गावाची?
आमच्या नगर तालुक्याचा जर विषय घेतला तर नगर तालुका आमचा डिवाईड झालेला आहे तसा पारनेर, राहुरी आणि श्रीगोंदा. पण तरी नगर तालुक्यात आमचे शंभर गाव आहेत. शंभर गावांपैकी आत्ता ही जवळपास सत्तर नवी बैठक, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही सगळ्या बैठकी घेत आणि सगळं नियोजन करीत आपला बायपासला जो सर्कल आहे, सर्कलला आम्हाला आठ पुलं आहेत मोठाले उड्डाण पुलं, त्या आठ पुलं सुशोभीकरण करायचं काम चालू आहे आता. झेंडे, पाटलांचे बॅनर असतील, मुंबईला कशासाठी यायचं आहे त्याच्यावर तो मजकूर असेल, गरजमंद मराठ्यांचा लढा असेल, अशी अनेक तयारी त्या पद्धतीने. पाण्याच्या तयाऱ्या प्रत्येक ग्रामस्थांनी तयार केली का आम्ही पाणी देणार येणाऱ्या बांधवांना. तुमच्याबरोबर ज्यावेळेस आपण जातोय त्यावेळेस तुम्हाला कॅरी करण्यासारखं ज्या वस्तू आहेत दोन दोन तीन तीन दिवस टिकतील खायला तिथं मुंबईत गेल्यानंतर, त्या वस्तूसुद्धा चिवडा असेल, लाडू असेल, काही फळं असतील, याची पण तयारी बांधव सध्या करत आहेत अहिल्यानगरमधून. आणि एकदम जोरदार तयारी, सुप्त लाठी. लोकांना वाटतंय का पश्चिम महाराष्ट्रात जरा ता ताकद कमी पडती, पण आमच्याकडे सुप्त सुप्त लाट असते. आम्ही बोलत नाही जास्त, पण टायमाला मात्र उतरत असतं. तर मग कळत असतं का हे अहिल्यानगर काय.
आता तुम्ही म्हटलं की आमची सगळी तयारी.